Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता दुपारचे वाजलेत बघा, 2:30 वाजले, 2-2:30 वाजले जवळजवळ. तर मी काढलेली आहे दारामध्ये रांगोळी, मुलीच्या घराच्या दारामध्ये रांगोळी काढलेली मी. कशी वाटते बघा बरं, आवडले का, छान जमली का मला ते सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. हे पहा, मी काढली ही रांगोळी, कारण का मुलीला काम असतं त्याच्यामुळे तिला काही जमत नाही. तर आज तिच्याकडे आहे मुलाचं बोरन्हाण विरांशचं. हे बघा, बोरन्हाणाचं पण तिने डेकोरेशन त्यातल्या त्यात वेळ काढून डेकोरेशन केलेलं आहे. कसं वाटतं डेकोरेशन? छान छान आहे का? जमलं का तिला? आवडलं का तुम्हाला सांगा. आणि तिने अशा प्रकारे छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि आज सकाळी नेमकं तिचं कंपनीचं हे होतं, काय प्लॅन्टेशन का काय म्हणतात ते, तर ते ती तिकडे गेली होती. सकाळी 6लाच गेली होती, पहाटे 5ला उठून गेलेली होती आणि आली, तिला यायला 12 वाजले. त्यानंतर मग सगळी तयारी केली आहे. हे बघा कशी तयारी केली सांगा. इथे आता हे पहा, विड्याची पानं धुवून ठेवलीत आणि हे बघा ताट तयार करून ठेवलेलं आहे हळदी कुंकाचं. आणि हे विड्याची पानं सगळी धुवून ठेवलीत. तर तांबूल करावं का, तर एक एक पान आपण असं देतो पान सुपारी म्हणून, पण तांबूल केल्यामुळे कसं होईल सगळ्यांना, म्हणजे सगळे खाल्ले जातील पानं. नाहीतर काय होतं, माणूस घेऊन जातं, एक पान इकडं तिकडं पडलं जातं. त्यापेक्षा तांबूल करूया म्हणून सगळी विड्याची पानं धुवून घेतलेली आहेत आणि तांबूलची तयारी करते आहे. हे पहा इकडे, हे पहा ही बडीशेप आहे, ती त्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, मी आणि विरांश तयार झालो आहेत. 6 वाजलेत बघा. आ काय ग, फुलवात नसती, साधी वात असती, साधी वात, हां तेलाची असती. हे बघा अशा प्रकारे मी तयार झाली. विरांश पण छान छान ड्रेस घालून तयार झालेला आहे. नन्ना चला आता, अरे पडशील रे, थांब ना, चला आपण जाऊया. चला कुठं जायचं रे? विरांशला मी घेऊन चालले आता घरी, तोपर्यंत त्याची मम्मा तयार होईल. बोरन्हाण आहे आणि हळदी कुंकू. हे पहा रांगोळी छान वाटते आता संध्याकाळी. हो, हे बघा आता आम्ही चाललो घरी वरती, आमच्या घरी, माझ्या घरी. विरांशला घेऊन जाते, कारण का तो मम्माला काय आवरू देत नाही, त्याच्यामुळे आम्ही विरांशला मी घेऊन चालले आता घरी.
बघा हातामध्ये सगळ्या माझ्या बांगड्या घेतलेल्या आहेत विरांशनी आणि माझ्या सगळ्या हातातल्या बांगड्या काढून घेतल्यात. हे बघा <laughs> काचेच्या बांगड्या फोडाफोडी हो की नाही? फुटा फुटा फुटी हो फुटा होती फुटा. तुझं काय सांग, तुझं काय आहे? बोर नाणं काय आहे? हां, बोर नाणं आहे म्हणून माझं. या सगळेजण, या सगळेजण, या सगळेजण बोर नाणाला विरांशा. हे बघा ही माझी छोटी आलेली आहे.
बघू बरं.
आता तुला थांब.
अरे मगाशीच बरी आहे ना?
हे बघ, हे बघा कसं दिसते, छान दिसते
हा, मग काय करायचं?
छोटी माझी.
हा, डार्कच पाहिजे ना.
आणि ही मोठी तयार झालेली आहे.
त्याच्यामध्ये मध्ये ऑरेंज
विरांश, ए विरांश कुठे गेला का?
ऑरेंज
कुठे गेला विरांश? अवघड आहे बाबा विरांश.
मावशी आली बघ, मावशी. अगो बाई.
चल पटकन लिहायचं विनायक.
कसं?
चालू आहे का बघू दे आधी.
चालू आहे, सगळे चालू, वापरलेच नाहीये. मी लिहिते नाही तर दे.
बघा कशी तयार झालेली आहे
विरांश लिहा. अरे अरे, त्यापेक्षा माझं अक्षर चांगलं चांगलं आहे.
दोघी कन्या.
अरे दिस तसंही दिसणार नाही.
घर छान सजवलं आहे बघा आज.
विरांशचा बोल जाऊ दे सोड.
आज हे असं राहणं अवघड आहे, त्याच्यामुळे विरांशला सतत कडेवर
लाडू आहे का? लाडू आहे? कोणते लाडू आहे?
चला उभं राहा.
घ्यावं लागतं.
कोणते लाडू?
कशा गळ्यात घातलं बघ विरांशच्या. हा
काय ग?
कशा ते पिन हाताची?
देते देते. काय वाजवा बघ. चला चला, मस्त मस्त मस्त.
सॉरी सॉरी.
टाळ्या वाजवा.
विराज किती छान दिसतोय.
टाळ्या वाजवा, टाळ्या. अगं एकदाच हा.
छान छान
ठीक आहे, तिघी झालेत ना, बस सगळं काही नाही.
अगं नाही, तिघं नाही, तू हात धर, हात धर, हात धरायचे.
छान छान, सगळेजण सगळेजण. हा हा, अरे
इकडे
मी पकडते.
झाले ना?
हा, टाळ्या वाजवा सगळे, टाळ्या वाजवा.
हात लावून नुसतं. तो काय एवढा वेळ बसणार नाहीये.
चला
तू घे, आम्ही हात लावतो.
हा,
नाही नाही, घे घे, मी हात लावतो.
हा.
सगळेजण टाळ्या वाजवा. फोटो.
हा, धर ग.
सगळे टाळ्या वाजवा.
बस 2 मिनिटं. हे दीदी बघ काय करते, काय
हा, टाळ्या वाजवा.
करून टाक.
करतेय?
ते झालं.
वाव, छान छान करते मी का दीदी.
हा,
वा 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 वा, काय ग बाई.
हे सगळंच हे करावं लागतं.
टाळ्या वाजवा, टाळ्या सगळेजण. आहा, सुंदर.
माझ्या शेजारी.
मी पण रे इकडे.
स्वतः गोळा करायला, गोळा करू दे, करू दे त्याला,
कोमल गोळा करतोय.
करू दे, करू दे.
बघ ना, त्यालाही माहिती.
ना.
बापरे बापरे, चॉकलेट चॉकलेट.
तो बोरे गोळा करतोय.
अरे बापरे,
बोर, त्याला बोर आवडतात.
बोर खात होते.
बापरे, एवढे मिळाले चॉकलेट तुला? तू घे ना रे चॉकलेट. नको, घे ना. बिस्किट घेतलं तिने. चॉकलेट घे ना, चॉकलेट.
खाल्ले पण का बिस्किट खाल्ला तू? हो हो.
म्हटलं.
फोटो.
अरे नको मी देते तुला, देते. ए विरांश, हे बघ विरांश, किती छान दिसतो रे तू आज.
अरे बापरे, टाळ्या वाजव टाळ्या.
किती छान दिसतोय विरांश आज. बरं.
बोरा घेतोय तो. अगो बाई, त्याला मजा वाटायला लागली.
ए,
बोर
अगं घे ना, ते उचलायचं असतं.
ए घ्या ना चॉकलेट गोळा.
काय तुम्ही पोरं काय माहिती.
घे ना का?
आळू स्टंटच करतोय.
चॉकलेट घे.
बस मागे बस चल.
अगं तू सगळे बोरच घ्यायला लागले. ते बघ, ते बघ बाजूला.
आणि मागे लावून ठेवलं.
म्हणलं अजून एक पाहिजे.
माझे पोरच मी नाही देणार कोणाला.
शेवटचा आहे ना.
हे बघा आता रात्रीचे वाजले 8:30. 8:30 वाजता मी आले माझ्या लेकीकडनं. आज तिच्याकडे हळदी कुंकू बोरनाण दोन्ही पण होतं, त्याच्यामुळे मग आता तिथं थोडी मदत. आता बायका काय राहिल्या असतील थोड्याफार, म्हणलं चला आता, कारण का काल रात्रीपासून मी गेलेली होती तिच्याकडे ना. आज तिला सकाळी 6लाच जायचं होतं माझ्या लेकीला.
मुलीला म्हणायचं, लेकीला काय?
लेक म्हणजे मुलगी, <laughs> मुली हे म्हणतात मुलीला हां, लेकीला काय म्हणायचं, मुलगी काय लेक काय एकच आहे. तर तिला जायचं होतं सकाळी 6ला, त्याच्यामुळे मग मी रात्रीच गेले होते. विरांश मग विरांशला सांभाळणार कोण, सकाळी काय करतो तो उठल्यानंतर त्याला तो डॅडाकडे लगेच जात नाही, त्याला मम्मा लागते. मग माझ्याकडे तो राहतो, त्याच्यामुळे मी काल रात्रीच गेले होते. तर आता बघा अशा प्रकारे आज छान बोरनाणला आज विशेष म्हणजे विरांश रडला नाही, मस्तपैकी म्हणजे एन्जॉय करत हे केला. सगळे बोरं गोळा करत होता आणि हसत होता, टाळ्या वाजत होते सगळेजण, त्याच्यामुळे त्याला छान वाटत, वेगळी मजा वाटत होती. आजचा दिवस, आजचं हळदी कुंकू बोरनाण खूप छान झालं. चला तर मग आता भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.